शोलेतल्या गब्बरची जेवढी दहशत लोकांमध्ये होती त्याच्यापेक्षा जास्त दहशत सध्या शिरूर भागात नरभक्षक बिबट्याची आहे गेल्या वीस दिवसात तिघांचा सा घात झालाय डोळ्या देखत लेकरांना ओढून येणाऱ्या बिबट्याची प्रचंड दहशत या परिसरात आहे त्याच्यापासून आम्हाला वाचवा असा आक्रोश पिंपरखेडचे ग्रामस्थ करतायत नरभक्षक बिबट्याची दहशत वीस दिवसात तिघांचा बळी गावकऱ्यांच्या संतापाचा उद्रे हा आक्रोश आहे पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेडच्या ग्रामस्थांचा कारण या परिसरात नरभक्ष बिबट्यानं तिघांचा बळी घेतलाय संतप्त गावकऱ्यांनी वनविभागाची कार आणि ऑफिसवर आपला सगळा राग काढला तेरा वर्षांच्या रोहन बोंबेचा मृत्यू झाला त्यानंतर ग्रामस्थ संतप्त झाले इथले प्रथम आमदाराला प्रथम नागरिक आमदार त्यांना आम्ही सांगितलं जनजागृती मोहीम काढा त्यासाठी नऊ लवकर काहीतरी उपाययोजना करा ते सांगतात मी साधा आमदार आहे माझ्या हातात काय नाही राजीनामा द्या ना तुम्ही तुम्ही जर साधे आमदार घरी सोपा तुमच्याकडनं होत नसेल तुम्हाला इलेक्शनला आले का तुम्हाला कारखान्याचे आठ आठ कोटी रुपये वाटता येतात लावलाय त्या पोहोचतोय तुम्ही उपाययोजना करा ना तुम्ही काय पाठिंबा सारताय इथं आज आम्ही मरायला लागल्या दिवसात तुम्हाला सांगतो हल्ले होत आहेत आज लहान मुलांना शाळेत कसं पाठवायचं हा प्रश्न पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि जुन्नर तालुक्यात बिबट्याची दहशत पसरली आहे कधी कुत्रे आणि जनावरांवर झडप घालणारे बिबटे आता नरभक्षक बनलेत बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शिवण्या बोंबे या साडेपाच वर्षाच्या मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला तर बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला भागुबाई जाधव या महिलेचा बिबट्यानं जीव घेतला दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रोहन बोंबे या तेरा वर्षाच्या मुलाचा मृत्यू मुला झाला मागील वीस दिवसात तिघांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालायच रोनमासल होता मी बसले होते शिरूर आणि जुन्नर हा ऊस पट्टा आहे त्यामुळे या भागात बिबट्याची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे त्यातूनच बिबट्या आणि मानव संघर्ष वारंवार होतोय बिबट्याच्या माणसांवरील वाढत्या हल्ल्यांमुळे ग्रामस्थ भयभीत झालेत जांबू पिंपरखेडचा विचार केला तर शंभर दीडशे बिबटे या परिसरामध्ये आहेत आणि ते उचलण्यासाठी अजून कुठलंही ठोस पावलं दिसत नाहीत कारण फक्त पंधरा पिंजरे आता दोन गावामध्ये लागलेले आहेत आणि त्याच्यात मध्ये अशी परिस्थिती आहे की भक्ष रोजच्या रोज ठेवलं जात नाही कोंबडी ठेवली जाते ती मेली जाते त्याच्यानंतर परत बदलली जात नाही एकदा कोंबडी मेली की तिथे बिबट्या येत नाही सगळ्यांना हो हेच आहे की जर वारंवार असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी घातली गेली पाहिजे आता रेकी वगैरे सगळी झालेली आहे आता पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे आणि स्थानिक लोक जे आहेत गावकरी आहेत आपले बेस्ट कॅम्पचे मेंबर्स आहेत हे आणि हे शूटर्स आणि ही टीम हे एकत्र मिळून त्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये पुढील प्रक्रिया करत आहेत बिबट्या आणि मानव संघर्ष या भागात नवा नाही शिकारीच्या शोधात बिबटे मानवी वस्तीत येतात भटकी कुत्री आणि गोठ्यातील जनावर बिबट्यांची शिकार बनतात पण माणसांवरील हल्ल्यामुळे परिस्थिती गंभीर बनली आहे सचिन तोडकर सह ब्युरो रिपोर्ट न्यूज एटीन लोकमत पिंपरखेड i <sweak>